तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची आपली स्पेशल व्हिडिओ आहे चिकन तंदुरी बिर्याणीची. घरीच बनवणार आहोत चुलीवर, घरगुती स्पेशल अशी चिकन तंदुरी बिर्याणी. तर चला सुरुवात करूया आता. मस्तपैकी आहे बघा, झाडाखाली बसलोय घरात जवळ, कारण ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळं सावलीत मस्त बसलोय. आता चुलीवर बनवूया आपण चिकन तंदुरी बिर्याणी. पहिला चिकन मस्तपैकी धुवून घेऊया. मस्तपैकी पाणी टाकलं आहे, आता धुवतो मस्तपैकी. आता पाणी मस्तपैकी नितरवून साफ केलेलं आहे चिकन. बघा पाणी पूर्ण काढतं, म्हणजे एकदम क्लीन. डबल पाणी घ्यायचा आणि डबल धुवाचा मस्तपैकी असा, म्हणजे ओके. यो बघा चिकन मस्त धुवून घेतलेला आहे स्वच्छ. मिक्सरमध्ये मस्तपैकी घेतलेला आहे टॅमॅटोचा पेस्ट करून, आणि इकडं बारीक कांदा, फक्त पेस्ट नाही केला, आला लसूण मिरची त्याचा मस्तपैकी पेस्ट केला आहे. इकडं दही आहे आपला तंदुरी बिर्याणीसाठी. यो चिकन मस्तपैकी मॅरिनेट केला आहे बघा तंदुरीसाठी. आणि मग हा चिकन तंदुरी करून मस्तपैकी टाकू आपण बिर्याणीमध्ये. ही बघ कुकरला मस्तपैकी तंदुरी बनवून घेतून थोडासा वाफेवर असा शिजून घेतून, म्हणजे चुलीवर भुजताना आहे ना चिकन लवकर तयार होते, त्याच्यामुळं थोडा वाफेवर शिजून घेतून. इकडं चुलीवर ठेवला आहे टोप बिर्याणीचं तांदूळ शिजवासाठी. त्याच्यामध्ये अर्धा टोप पाणी ठेवायचं आहे, त्याच्यासाठी पाणी बघा टाकतून टोपान पाणी टाकतंय बघा. आणि इकडं आग पण मस्त पेटली. अर्धा टोप पाणी घेतला ना तर हे बिर्याणीचं तांदूळ त्याच्यामध्ये शिजवू बिर्याणी बनवासाठी. यो बघा पाणी पाणी तापलाय, त्याच्यामध्ये टाकतून आता बिर्याणीचं तांदूळ. मस्त पाणी उकळलाय, तांदूळ टाकतून.
हे बघा तांदूळ मस्तपैकी टाकून आपण पेटते मस्तपैकी. आता याच्यावर झाकण ठेवायचा. झाकण ठेवला करे थोड्या वेळात काढायचा. बघा तांदूळ झालं आपलं. आता मस्तपैकी नितरवून घ्यायचा. हा तांदूळ बघा नितरवला मस्तपैकी. वाफव शिजवलेला Chicken आता जालीवर भुतून, हे बघा पीस एक एक ठेवतून मस्तपैकी. पहिलं हे शिजवलं वाफव, कारण जालीवर भुतताना लवकर होतील, त्याच्यासाठी पहिलं वाफव शिजवून घेतलं कुकरात. आता हे बघा जालीवर भुतून मस्तपैकी एक एक पिसाला तेल लावतून. हे बघा तेल कसा लावतून ते, कारण करपाला नको आणि शिजाला एकदम भारी. हे बघा एक एक पीस, एक एक पीस ठेवलं ना मोकळं मोकळं ठेवायचं, म्हणजे शिजतीनू मस्त आणि लागतीलू मस्त. मस्तपैकी होतान चुलीवर तेल टायमा टायमान लावायचं असा, म्हणजे करपाला नको. आपण मस्त पेटते. आणि चुलीवरचं हे चिकन तंदुरी पीस आहेत ना, लय भारी वाटतात. ही बा आपली चुलीवर मस्त होते तंदुरी. आणि इकडं अर्ध पीस कारलेलं आहे तंदुरीचं, हे तयार झालेलं आहे ना. इकडं होता ना आपलं बिर्याणीसाठी, हां Tandoori Chicken हे बिर्याणीमध्ये टाकू मस्तपैकी. आणि चुलीवरची तंदुरी आणि Biryani एक नंबर असते. हे बघा थोडं शिल्लक राहिलं ना आता भुजाचं, अर्ध भुजून झालं. आता हे होता, हे बघा आता हे एक एक करून सगळं काढून घ्यायचं, जास्त शिजवून नाही द्यायचं कारण करपू शकतात, कारण पहिलंच वाफव आपण शिजवलेलं आहे. ते कारलेलं आहे बघा. यो बघा कांदा असा कुस्करून घ्यायचा, कारण यो बिर्याणीमध्ये टाकायला लागते ना वरती, त्याच्यासाठी त्याला फोडणी देऊन मस्तपैकी करपवून घ्यायचा. यो बघा मस्तपैकी टाकला तेलामध्ये, असा कुस्करून टाकायचा म्हणजे सुटसुटीत होत आहे. तर मस्तपैकी घातलाचा.
असा घाटलवून घ्यायचा, सगळे कशी म्हणजे लागायला नको, त्याला करपवून घ्यायचा, त्याच्यासाठी थोडा घाटलून घ्यायचा. यो बघा, असा काला काला करून मस्तपैकी कांदा तापवायचा, पूर्ण काला करायचा, कारण तो बिर्याणीच्या वरती टाकायला लागतंय, त्याच्यासाठी त्याला करपवून घ्यायचा. यो बघा, असा करपला ना तरी मस्त डिशमध्ये काढून घ्यायचा. आता बिर्याणीची ग्रेव्ही बनवासाठी हे बघा कांदा टाकलेला आहे फोडणीसाठी. आता त्याच्यामध्ये थोडी पेस्ट मिक्स झालेली ती टाकायची. आता मस्तपैकी घाटलून घ्यायचा, म्हणजे करपाला नको त्याच्यासाठी घाटलून घ्यायचा. असा मस्तपैकी घाटलाचा पूर्णपणे सगळा मिक्स करायचा. फोडणी आपली इकडं होत आहे. हे बघा, फोडणी तयार होते आपली चुलीवर. मीठ, मसाला, हळद सगळा मिक्स करून असा घ्यायचा.
Biryani.
मस्तपैकी त्याच्यात सगळा मीठ, मसाला, हळद, हिंग, सुहाना Biryani मसाला चवीनुसार सगळा टाकून घ्यायचा. ग्रेव्ही बघा कसली झाली भारी, तोंडाला पाणी सुटलंय जसं. त्याच्यात टाकली दही, आता मस्तपैकी मिक्स करून घेतली. चुलीवरची तंदुरी बिर्याणी एकदा झाली ना की बघाच तोंडाला पाणी सुटणार 100%. आता टाकलंय तो Chicken तंदुरी, मस्त मिक्स होतंय सगळा. जी मजा गॅसवर नाही ना ती चुलीवर मजा आहे.
ताटाच्या वरती असं पाणी ठेवायचा आणि आग कमी करून घ्यायची, कारण तो शिजतंय ना, धकावर शिजत जाते. हे बघ चालू आहे शिजाचा काम. हे बघ झाला तयार. आता पाणी फेकून द्यायचा आणि मस्तपैकी खाली उतरवायचा. इकडं आपला Chicken ग्रेव्ही तंदुरी झालेला आहे आणि इकडं राईस, Biryani राईस शिजवलेला. इकडं सगळं मटेरियल तयार आहे, कलर बिलर. आता कलर मस्तपैकी वरती असा मारायचा. हिरवा कलर झाला मारून, आता लाल. आता मस्तपैकी हा राईस याच्यात टाकायचा. ह्यो राईस आहे ना आपला Biryani राईस, तो पहिला मिक्स करून घ्यायचा कलरचा असा. हे बघ आपला राईस मिक्स होते मस्तपैकी झालेला आहे. आता तो राईस ये ग्रेव्हीमध्ये टाकायचा. हे बघ राईस मस्तपैकी सगळा स्टेप बाय स्टेप लावलाय. Tandoori Chicken Biryani आपली रेडी होते इकडं. घरगुती पद्धतीने चुलीवर बनवलेली आपली Tandoori Chicken Biryani. आता ह्यो कांदा मारलेला आहे आणि कोथिंबीर ती वरती थोडी अशी टाकायची. मस्तपैकी सजवलाय बघा. झाली आपली आता ही Tandoori Chicken Biryani आणि खावाला एकदम टेस्टी लागेल. मस्त न झाला सगळा तयार. आता याच्यावर मस्तपैकी एक कपात चुलींचं कोळसा आहेत ना ते कपात घ्यायचं आणि मस्त दम Biryani तयार करत ठेवायची पुन्हा एकदा चुलीवर. हे बघा चुलींचं कोळसं मस्त कपात घेतलं, मस्तपैकी दम Biryani आता तयार. आता हे मस्तपैकी घेव चुलीवर थोडा शेक देत राहायचा, थोडा तेल टाकायचा याच्यात. हे बघ कपात मस्तपैकी तेल आणि झाकण द्यावाचा आणि थोडा निखाऱ्यानं शिजत ठेवायचा, म्हणजे आपली Tandoori Chicken Biryani तयार होईल. झालेली आहे तशी, पण थोडा शेक द्यावा लागते ना लास्टला.
झाकण करते. इव आपली तयार झाली Tandoori Chicken Biryani. भारी ना चुलीवरची Tandoori Chicken Biryani. आता हा कप काढून टाकायचा आणि ही झाली आपली तयार Chicken Tandoori Biryani. आवडली ना?